वाट्याची रंग रंगोटी करते वा, वाटाला उकलून गेलाय हाय का नाही? आपल्या घराची शोभा कशाने येते? वाट्याने येते, म्हणून वाटा सारवाय लागतो बघा, एकच नंबर. हिरवगार शान आहे. पाऊस आता पडलाय वायसा वायसा, ती जरा डेट दुट झाली, ती जनावर खाऊन येते ती, म्हणून शान हिरवगार पडतय बघा, लय भारी वाटतंय या. सारवायचं म्हणलं का नाही एकच नंबर वाटतंय बघा ही.
अग मग आज उजाडलं का तुला काम करायला ग?
आता काय इतक्या दिवस काय बिना कामाची होती काय वा?
आ
आ तुम्ही करता तसं माझ्या संग म्हणल्यावर
आंबरोजाचा रस केल्यासारखा काला केला या.
मग काय करू आता, रसाशिवाय तर येत नाही काय.
हातान सारवायला असतं हातान,
वा मला हाताने सारवाय उरकत नाही लवकर. ही वाटा बारीक आहे ना
आणि किती मोठं का काला केला या.
अका, त्या वाटपर्यंत सारवत जायचंय का हिथनं एवढं सारवायचं या?
अवघड आहे, अवघड आहे.
अवघड कसं काय, साधा अवघड आहे मी. इथं बी आता कंबार्ट ना कंबार्ट दुखून जातय सारवायला.
अगं पण हातान कुठं सारवायला तुला, नुसते कुरसुनी सारवायचं की.
त्याला काला कुला करावं लागतोय गे.
लयच बघा वटा उकळून गेलता बघा, जवळजवळ महिना झाला आणि सारवलाच नाही तर काय करायचं.
का करायचं, पाऊस येतोय टिपी टिपी. मला तरी वाटलं सकाळपासून आबाळ पडलं या या लागलंय, म्हणून बघा जरा हीच केलत, नाही होय नाही होय.
आणि वटा पण लय उकळून गेलाय हो, काय सांगाय तुम्हाला.
मग काय, म्हणून म्हणलं घ्यावाच वरबाडून.
अगं तिथं जरा लांब हो म्हणलं,
दिदाला काय, दिदाला पोरगी सांभाळायचे.
शितुड उडते तर.
मी बघते कसं
बघते ती वा, तिला बी शिकायचंय.
अगं उकळात सारवू नको, उकळाच्या बाहेर न सारव.
उकळत कशी सारवते ती, कडेने सारवाय नका का कोपऱ्यात
बाप आहे तर बसलाय ना आयटीत, जा सारव जा
मग बापूला वाटतंय कधी. होय तुम्ही सारवलं होतं का? पोराला लावताय सारवायला. त्याला कान कोपर चांगलं काढावं लागते, तर चित्रागतच असतंय वही माझ्या घरात.
तुझ्या घेत तुझ्या घेत लय काम करून दमली येऊनी.
मग काय बिना कामाची दिसली काय तुम्हाला?
हा
हा काय आणू आणू ललाय लागली बघा आमची. आजी दिसली तिची
हा, जा तिच्या काकाला तुलाच ये म्हणते ती.
मला जे म्हणते का?
नाही दीदीला ये म्हणते दीदीला.
दीदीला.
हम्म.
होय, आणि तू काय करते?
अरे पोरांना लांब व्हा, कपडे भरतील.
ए माग.
त्यांना वाटतंय नवीन वाटा सरवायचा आहे.
नवीन कसं सारवायचं? नको माझी आणते हातात वाशी तू. बारकेपणी का नाही मोन आमची बापू एवढी होती बघा, बापूपेक्षा बारके.
ए कपडा भराव चल.
अगं तिथं पुढं पुढं करू नको तू.
तो तू कांगा लागतोय
अगं
करायच्या टायमिंगला करायची नाही या.
घेऊन नाटकं कर नको.
बसल दडून
मग सकाळच्या काय झालं सारवाय?
सकाळची ना सारवायचं होतं वितीला.
तुला काय करायचंय ग?
अगं बारक्या ह्याच्यात बकेट मध्ये घ्यायचं तर तू चांगल्या तवल्या बढवायला लागली.
आता तवल्याशिवाय येत नाही.
म्हणजे तू घराचं नुकसान किती करते.
नुकसान आहे का हे? घासून ठेवले साबण निर्म्याने तर झालं की.
बया सगळं चपले
आ बघा मोहन आमची लय तुसाडा या.
बघा मोना आमचे तू सडायलाय चपल्या माझ्या कुठे गेली या?
हा आणि ही बघा आमचा गुडली आला बघा.
टाकले नाही.
बघा आमच्या आणून जरा बोला येत नाही माहिती.
पण लय बोलते या,
बोबली बोलते.
बोबडी बोलते वे.
बुबली बोलते
अगं पाटी फुटली अगं.
कशाने?
बघ तुझी खाली लोंढा किती गेला.
आव ती काला करतानाच गेला या.
असा आहे वे. बघा मित्रांनो थोडाच वाटा सरवत आणलाय बघा. अजून ही एवढा पूर्ण मोठा वाटा. खर तर म्हणलं ना तर परशीपेक्षा ही सारवलेल्या घरामध्ये लय बघा करमतय. पण आजकाल ही सारवलेली घर पाक संपत चाललीत बघा.
करमतय
आता स्टाईल निघालय, काय करायचं,
का स्टाईल परशाशिवाय नाही. माणसं झाली ती स्टाईल
थांब दीदीला.
म्हणले
लय अवघड काम झालंय.
ती नाही येणार.
बका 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 सारव.
होय होय, गरजायला नार जायला लागलं या.
अगं तिथं का सारखी मोबाईल बघतीये?
बघू ते बघू त्या किंवा तुम्ही बघत नाही का?
आ बघा आमची दिदा सारखी मोबाईल घेऊन बसतीये बघा. आता कडे कोण चाललं की बघा
जाऊ द्या.
बघा
आजीच्या घरी चालली, आजीच्या घरी.
असं आहे वे.
हा
सोनू मग ती गेली.
हाय ते.
नाही त्या ते आटपडीला गेले नाही ते का? हा मग कशी त्यांची गाडी गेली?
बघा उंबऱ्या बसलं डबर मुजवलं ती बघा सरवायला एक नंबर यायला लागलं बघा.
होय होय, आव बाहेर आलं का नाही डबऱ्यात पाय पडले आणि वाटायचं ते आता बुचू बुचू वाटायला लागलं या डबर नसल्यामुळं. व
बघा किती वाटा उकळून गेलाय बघा. ह्याला दररोज बनल बनल म्हणलं बनलं नाही बघा. दुष्काळ तर महाभयानक पडलाय. आता कुठं तर काळ ढग येते पण लांबच्या लांबच ओरडून जात या. मोठा पाऊस पडना, काय करायचं.
मोठा पाऊस पडाल की त्याला बी निरपून घ्यावं लागतं.
तेव्हा या सारवले बघा किती भारी दिसते बघा.
वाळ्यावर तर लय भारी दिसत.
आणि न सारवलेलं बघा कसं दिसते बघा. तेव्हा ही घरं बिरं सगळी सारवून झालीत बघा टकाटक. आता ही शेवटचा वाटाच राहिलाय बघा, ती पण आज पूर्ण होतो या. झाला बघा नऊ जूनला आईच्या वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आहे बघा. तर प्रत्येकाने आवर्जूनच या बघा.
मित्रांनो, माझ्याकडून राहिलंय सांगायचं.
आणि जे लांबचे आहे ते, हा जी लांबचे आहे ती त्यांनी आठ तारखेलाच या. संध्याकाळी मुक्कामाची सोय वगैरे केली.
आमच्या आत्याचं वर्ष सराद आहे बघा नऊ तारखेला, तर आवर्जून भेट द्यायला या, लवकर या, आठ तारखेला या. नाही जवळ इथला आसपासचा असला तरी रविवारी येऊ शकता तुम्ही.
पण जे लांबचे आहेत त्यांनी अगोदर एक दिवस या.
सकाळ सकाळ. लांबच्या असाल तर अगोदर आलं तरी बी चालतंय या. नाहीतर म्हणचाल पूजा ताईनं सांगितलं नाही, माझ्या काय ध्यानात आलं नाही म्हणून बघा आता आलंय.
हम्म.
लवकर या भेट द्यायला मला. आणि मी काय तुम्हाला ओळखू शकणार नाही, तुम्ही म्हणा या ताईचं फॅन आहे म्हणून.
अगं मग तुझ्या ध्यानात काय येत? आता तुला सगळं जग ओळखतं की अजून ओळखू शकत नाही कशी म्हणती?
जग ओळखतंय मला भांडकुदळी पूजा म्हणून, हाय का नाही? <laughs>
हा ते दात काढतीये. सारव काना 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 का
अहो काय तुम्हाला होताय वा, सारखं भांडणं खेळत बसताय माझ्या संग.
तूच भांडणं करते.
तुम्हाला कोण बोललं होतं का? आता मी मित्रांनी बोलत होते माझ्या. मित्रांनो, तुमच्या घरी आहे का असलं सारवायचं का फरशी आहे का? मला लवकर सांगा कमेंट मध्ये. हे असं उकरून हे काढायला लागतंय बा.
ए, चालली आली डबल.
काय ग
चल मी पण येणार, चल. मी पण बघणार. बस, एक चार्जिंग लावते की.
मोबाईल चार्जिंग लावा रा, वार कावदान सुटलाय.
नाही आज लाईट जात नाही.
चल.
का वार कावदान सुटल्यावर का करायचं?
अगं दगड तर साईडला काढ की मोठी मोठी.
ती परत झाडून निघते ती.
ताई, मी कार्प घेऊन जाऊ का?
अवघड आहे बाई, काय साजरत नाही.
अवघड आहे बाया. म्हणजे तुम्हाला इथं सारवा येतोय का बघा बरं.
ए, ताई.
अगं बारकेपणी मी असली दहा घर सारवली ती.
लय ऊन लाग-
दोनच घरे होती तुमच्या बारक्यापणी, तर बारक्यापणी झोपडी होती मला माहिती आहे की. आत्यानं सांगितलंय दहा घर सारवायला लागला.
ताई. ए, ताई.
वाव,
तुझं कार्प घेऊन जाऊ का बघ
जा जा बाया जा.
ऊन लागतंय ग.
हा जा कुठल्या जा, मोबाईल चार्जिंग लाव.